बल्लारपूर तालुक्यात मनसेत भव्य पक्षप्रवेश, अमन अंधेवार यांचा नेतृत्वात ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या नेतृत्वात बल्लारपूर तालुक्यातील ग्रामीण भागातून मनसेमध्ये भव्य पक्षप्रवेश करण्यात आला. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक युवक आणि नागरिकांनी मनसेचा झेंडा हाती घेतला. विसापूर येथील चुना भट्टी वॉर्ड क्र. 6. येथे पार पडलेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी आर्यन कोढापे, मुकेश अढील, अमर नाग, सनी गुप्ता, गणेश भुजबळ, सुकणे मुजाहा, मनीष यादव, इंदू यादव, संगीता अत्राम, जयदीप अझील, सुभाष कश्यप, गीता गुप्ता, विजेता मेश्राम यासह अनेक कार्यकर्ते मनसेत दाखल झाले. या पक्षप्रवेशामुळे जिल्ह्यात मनसेचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असून खासकरून ग्रामीण भागात मनसेला मिळणारा पाठिंबा लक्षवेधी ठरत आहे. अमन अंधेवार यांच्या सक्रिय कार्यामुळे आणि जनतेशी थेट संपर्कामुळे मनसेकडे आकर्षण वाढले असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. यावेळी जनहित सेना जिल्हाध्यक्ष रमेश कडबंडे, जनहित सेना तालुका सचिव राजू लांडगे, प्रतीक चिकाटे, राकेश जवादे, अमन थूल, आसिफ कुरेशी सह आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे पार पडले असून येत्या काळात संपूर्ण जिल्हाभरात मनसेच्या कार्यात अधिक जोमाने भर पडेल, असा विश्वास मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
दीपक कचराम हे सुद्धा पक्षप्रवेश करत आहेत. आज या छोटेखानी कार्यक्रमामध्ये अमनभाऊ अंधेवार साहेब, मी या चुनाभट्टी गावकरी वासियांच्या माध्यमातून मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो की ते या छोटेखानी कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित झाले. आणि ज्यांचं पक्षप्रवेश मानसन्मान झाला असेल त्यांनी आपल्या बसलेल्या ठिकाणी स्तब्ध राहावं. यानंतर काही पाहुणे मंडळी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मार्गदर्शन करतीलच.